सर्वप्रथम सर्वांना टी ई टी पात्रता परीक्षाकरिता खूप खूप शुभेच्छा. मराठी व्याकरण निगडीत प्रश्न येतो टी ई टी पात्रता परीक्षेमध्ये पेपर एक आणि पेपर दोनसाठी. त्यामध्ये वृत्ते जे असतात त्याच्या निगडीत येणारा प्रश्न, समजा तुम्हाला असं विचारलं जातं, इंद्रवज्रा या अक्षरगण वृत्ताचे गण कोणते आहेत? मग हे लक्षात ठेवण्यासाठी आपण थोडीशी एक ट्रिक घेऊयात, जेणेकरून तुमचे मार्क फिक्स होतील. इंद्रवज्रा त त ज ग ग, त त ज ग ग, या ठिकाणी फक्त तग हे दोन अक्षरे लक्षात ठेवायचे. तग इंद्रवज्रा. उपेंद्रवज्रा ज त ज ग ग जग, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये तो पर्याय लगेच लक्षात येईल. इंद्रवज्रा त त ज ग ग तग, उपेंद्रवज्रा ज त ज ग ग जग. उपजातीमध्ये गण नाही आहेत. भुजंग प्रयात य य य, सापाला बोलवल्यासारखं य य, भुजंग म्हणजे साप, भुजंग प्रयात य य य. वसंत तिलिका त भ ज ग ग, त भ ज ग ग तब्ज, तब्ज म्हटलं की वसंत तिलिका. मालिनी न न म य य, न न म य य, यामध्ये नमय, नमय म्हटलं की मालिनी. मंदाक्रांता म भ न त त ग, म भ न त त ग, म भ न म भ न म भ न त त ग. पृथ्वी जसं जसं ये ग, तुला जसं यायचे तसं ये. पृथ्वी तुला जसं यायचे तसं ये, जसं जसं ये लग, तुला जसं यायचे तसं ये. शार्दूल विक्रीडित मस जसं तसं ग, मला जसं यायचं मी तसं येईल, मला जसं यायचं मी तसं येईल, मस जसं तसं ग त त ग. मंदारमाला त त त त त त ग, यामध्ये मग तद्ग, तद्ग म्हटलं की मंदारमाला. सुमंदारमाला य य य ल ग यल ग. इंद्रवज्रा तग, उपेंद्रवज्रा जग, उपजातीमध्ये नाही. भुजंग प्रयात साप बोलवणे य य य. वसंत तिलिका तब्ज म्हणजे त भ ज ज ग ग. मालिनी न न म य य म्हणजे नमय. मंदाक्रांता म भ न त त ग, म भ म भ न त त ग. पृथ्वी जसं जसं य ग, मला जसं यायचं मी तसं येईल. शार्दूल विक्रीडित मस जसं त त ग, मी जसं येईल तसं येईल. मंदारमाला त त त त ग तत. सुमंदारमाला य य य य ल ग यल ग. अशा प्रकारे पाठ करा, जेणेकरून तुमच्या हातातील मार्क फिक्स जे मार्क आहेत ते जाणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच टी ई टी धारकांना पाठवा, जेणेकरून त्यांचे वृत्तांचे मार्क जाणार नाहीत. ठीक आहे. यामध्ये काही अक्षरं देखील आलेले आहेत. त्यामध्ये इंद्रवज्रामध्ये अकरा होती, उपेंद्रवज्रामध्ये अकरा, भुजंग प्रयातमध्ये बारा, वसंत तिलिकामध्ये चौदा, मालिनीमध्ये पंधरा, मंदाक्रांतामध्ये सतरा, पृथ्वीमध्ये सतरा, शार्दूल विक्रीडित एकोणवीस, मंदारमालामध्ये बावीस आणि सुमंदारमालामध्ये तेवीस. शक्यतो तुम्हाला प्रश्न अक्षरगण वृत्तांचे नाव आणि त्याचे गण किंवा गण आणि अक्षर.